ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंडळी, आज कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आज चिरंजीव सार्थक वाल्मिक वाघ या बाळाचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त माझ्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्याला सुख समाधान लाभावं, त्यांना जीवनात सर्व काही मिळावं असा मी आशीर्वाद देतो आणि पुढील कार्यक्रम मी सुरू करतो. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, गेली आज चार दिवस होऊन गेले, आज पाचवा दिवस समजा की पितृ पंधरवडा हा जो आपला श्राद्धाचा कार्यक्रम आहे तो चालू आहे. तर खूप वेगवेगळे प्रश्न तर दररोजच येतात. तर एक प्रश्न आहे आज की म्हटले की बाबा आमच्या पित्रांचे आम्हाला काही माहीत नाही, पूर्व कोण आहे, काय आहे, तिथी वगैरे, कारण आम्हाला हे आता नवीन आहे आमच्यासाठी, कारण आम्ही शहरामध्ये राहतो. मुंबईसारख्या शहरात आमचं बालपण गेलं आणि त्याच्यामुळं आम्हाला अशा गोष्टी माहीत नाही. पण तुमचे व्हिडिओ पाहून आम्हाला बरंचसं वाटतं की काही तरी आहे गोष्ट, त्याच्यामुळं आपल्याला अडचणी येतात, अगर दोष असल्यामुळं असं होतं. कारण आम्ही खूप त्रासामधून चाललो आहोत. तर तुमचे आम्ही व्हिडिओ पाहिले, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आम्हाला जाणवल्या की यांचं महाराज हे सांगतात ते बरोबर आहे. तर महाराज जसं सांगतात तसं आपण करावं, पण आम्हाला त्या पित्रांचं काही माहीतच नाही, कुठलं काही कधी केलेलं नाही, पाहिलेलं नाही, काही नाही. तर आम्ही काय करावं, आम्ही कुठली तिथी धरावी आणि काय करावं, आम्हाला त्याच्याविषयी काहीच माहीत नाही. तर आमची ही जी समस्या आहे, जी घरामध्ये त्रास वगैरे कुठल्या कुठल्या मध्ये समस्येमध्ये आम्ही अडकलो, हे दूर होण्यासाठी समजा या पंधरवड्यामध्ये जर आम्हाला काही करता येत असेल तर तसं काही सांगा. तर मंडळी, तुम्ही प्रश्न ऐकला. मी याच्या अगोदर बहुतेक एक दोन वर्षाखाली पण सांगितलं होतं की ज्यांना का आपल्या पितरांची स्थिती वगैरे काहीच माहीत नसतं, त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे. पहिली गोष्ट, जसा हा पंधरवडा चालू झाला आहे तसा नियमितपणे नियमितपणे दररोज नैवेद्य तयार करायचा, दररोजची दररोज. आणि दररोजची दररोज नैवेद्य तयार करायचा. या पंधरवड्यामध्ये दक्षिणेकडे तोंड करून बसायचं, नैवेद्य मोडायचा, त्याच्यात ठेवायचा, नमस्कार करायचा, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा मनातले मनात, आणि म्हणायचा तुमचा आशीर्वाद असू द्या, तुमची सेवा आम्ही करू, असं म्हणून नमस्कार करून तो नैवेद्य, तुमच्याकडे गाय असेल तर ठीक आहे, गाय कुठे उपलब्ध होत असेल तर देणे, नसता ते कुठतरी आपलं उंचीच्या ठिकाणी तुमचे काही गच्ची काय असेल, बाल्कनी वगैरे काय, त्या ठिकाणी तो नैवेद्य कशा तरी प्लेटमध्ये ते ठेवणे. तर अशा पद्धतीने दररोजची दररोज करणे, हे पंधरा दिवस करणे. आणि ज्या आता सर्व पितृ जी आमुष्या असते त्या आमुष्याला चांगल्या प्रकारे जेवण तयार करणे. म्हणजे आपण एखाद्या पाहुण्यासाठी जेवण करतो ना, तसं जेवण करणे, सर्व गोष्टी आल्या पाहिजे, चटण्या सर्व जी आपण पदार्थ करतो तेवढे पदार्थ करायचे, जेवढे शक्य तेवढं. आणि तुम्ही नवरा बायको दोघं जण असाल तर दक्षिणेकडे तोंड करून बसणे, पाटावरती ताट ठेवणे, खाली तुम्हाला काहीतरी टाकणे, चटई वगैरे, आणि त्याच्यावर बसणे, शांत चित्त ठेवून देवाचा तांब्या वगैरे त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि दोघांनी नवरा बायकोने दोघांनी दोनदा दोनदा नैवेद्य, म्हणजे ते पोळ्याचं केलेलं आहे ना जेवण, ते ते प्रत्येक घास दोनदा दोनदा मोडायचा आणि ताटात ठेवायचा. प्रत्येक घास, तुमचा शिरा असेल, भात असेल, काय जे आहे तसं, पण सुरुवात गोड पदार्थापासून करायची. अशा पद्धतीनं हे ताटातले प्रत्येक पदार्थ उचला, खाली ठेवा, त्या ताटातच ठेवायचा आणि दोघांनीही नम दोघांनी करायचं, हा लक्षात ठेवायचं, आणि दोघांनीही नमस्कार करायचा आणि पित्रांचा आशीर्वाद घ्यायचा, आपल्या पित्रांचा. ओम पितृदेवताय नमः. तुमची सेवा आम्ही करतो, जसं घडन तसं करू, जे आहे ते गोड मानून घ्या आणि तुमचा आशीर्वाद तुम सदैव पाठीशी ठेवा, असं म्हणून नमस्कार करायचं ताटाला. ताट उचलणे, मी सांगितलं तसं गाईला चारणे अथवा काय करणे, वर तुमचे गच्ची वगैरे तिथं ठेवणे आणि दिवसभरासाठी ठेवायचं. आवर्जून ह्या अमावस्याला करायचं, कारण ही सर्व पितृ अमावस्या आहे, लक्षात घ्या. सर्व पितृ तुम्हाला माहीत नसणारे ही पितृ, तुमची ओळख बी नव्हती, काही कुणी सांगितलेलं नाही, काही नाही, तरी त्या पितरांनाही तुमचं पोहोचतं आणि तुम्हाला त्यांच्याकडून चांगला आशीर्वाद मिळतो. आलं लक्षात तुमच्या? हं? जरी तुम्हाला याच्या अगोदर करता आलं नाही, माहीत नाही, काही नाही, त्यांच्यासाठीही एक सोपी पद्धत आहे. तर जरूर तुम्ही ही पद्धत अवलंबा आणि ही करायला चालू करा. हं? कारण हे केल्यानंतर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभेल. तुम्हाला पैशाच्या अडचणी येणार नाहीत, कुठलं काहीही होणार नाही. तुमच्या घरातलं जे आरोग्य आहे ते चांगल्या प्रकारे राहील. कुणाला आजारपण वगैरे येणार नाही, जास्त अनावश्यक खर्च होणार नाही. लक्षात ठेवायचं मी काय बोलतो ते. हा, अशा पद्धतीने तुम्ही हे करायचं. हं?
तर जाऊ द्या, मागच्या तुम्ही पाहिलं नसते, पण आता हे आजपासून तरी ही अशी सुरुवात करावी अशी तुम्हाला विनंती करतो आणि हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा शंका समाधान कार्यक्रम समाप्त करूया आणि आपला निरोप घेऊया. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.
ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ नमो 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 ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ.